जीबीएसमुळे 60 वर्षीय महिलेचा उपचारादरम्यान सीपीआर हॉस्पिटलमध्ये मृत्यू. जीबीएस रोगाचा कोल्हापुरात पहिलाच बळी. पुण्यासह देशभरात जीबीएस रोगाने थैमान घातले आहे. यातच कोल्हापुरात सीपीआर हॉस्पिटलमध्ये 8 रुग्ण उपचार घेत आहेत. यामध्ये आज चंदगड तालुक्यातील 60 वर्षीय महिलेचा अतिदक्षता विभागात उपचार सुरू असताना मृत्यू झाला आहे. गेल्या 4 दिवसांपासून या महिलेवर उपचार सुरू होते. याबाबत आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी आरोग्य प्रशासन सर्व रुग्णांवर योग्य ते उपचार करत आहेत, यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये असे Police of India न्यूजशी बोलताना सांगितले. तर सीपीआर हॉस्पिटलचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिशिर मिरगुंडे यांच्याशी संपर्क साधला असता सीपीआर हॉस्पिटलमध्ये अतिदक्षता विभागात जवळपास 50हून अधिक बेडची व्यवस्था करण्यात आली आहे. पुण्यात जीबीएस रुग्णांचे प्रमाण वाढत असल्याने कोल्हापुरात खबरदारी घेतली जात आहे आणि नागरिकांनी गोंधळून न जाता सतर्क राहण्याचे आवाहन डॉक्टर मिरगुंडे यांनी केले आहे. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.